माणसं उपाशी आहे, म्हणून उपाशी माणसाला नैवेद्य द्या रे बापू हो. मी डोळे असून आंधळा, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. डॉक्टर पंजाबराव देशमुखाले देव माना, मोडक्या घरात राहा, फुटक्या ताटात जेवा, भारी कपडे घेऊ नका, पण पोरा पोरीले शाळेत टाकल्या बिगर राहूच नका. जो उद्या खाताले ते नैवेद्यावर नैवेद्य. आता काल सण कोणता झाला? होळी रे होळी, होळी रे होळी. पुरणाची पोळी प्रत्येक घरी झाली पाहिजे, पण होळीची पूजा करायची असेल तर कचरा जाळा, वाईट जाळा, पुरणाची पोळी होळी टाकू नका रे. नैवेद्य तिले फिरवा पाणी. ज्या माणसाच्या घरी पुरणाची पोळी होतच नाही त्याले पुरणाची पोळी खायला द्या, त्याले म्हणता येईल होळी रे होळी पुरणाची पोळी. काय काय सांगा तुम्हाला, आज परिस्थिती बदलायची असेल तर माणसातला देव जागे करा, गरीबाचे घर बांधून द्या. एक मंदिर बांधल्यापेक्षा शंभर घर त्याच्यात होतात. त्या मंदिरात देव असते, देव भेटले का तुम्हाला? काय आशीर्वाद देते का? म्हणून एक मंदिर बांधल्यापेक्षा शंभर घर बांधून द्या, राहायची सोय होते. पोरापोरीचे लग्न होत नसेल, लग्न जाळून द्या, जोडून द्या, लग्न लावून द्या. जर या देशातील गरिबी हटवायची असेल तर देवपूजा करून हटेल का? गरीब माणसाचे लग्न लावून द्या. आज परिस्थिती बदलायची असेल तर मी सांगितलं ना, होळी रे होळी तुम्ही खाल्ली का होळी?
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी होळी टाकली काय? हो म्हणता, काही वाटते काय? होळीला नैवेद्य दाखवा, पुरणाच्या पोळीला पाणी फिरवा. ज्याच्या घरी होळी झाली, पुरणाची पोळीच झाली नाही, त्याले पुरणाची पोळी नेऊन द्या रे बाप हो, याले म्हणतात. आणि म्हणून आता काल जरी नसेल दिली तर उद्या पुरणाची पोळी करा. होळीत वाईट आहे ते जाळा, कचरा जाळा, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य द्या. ज्याच्या घरी पुरणाची पोळी जन्मात होतच नाही, झालीच नसेल, त्याले पुरणाची पोळी नेऊन द्या, याले म्हणतात सर. आता मी जातीनं कोण आहे माहित आहे? गोपाला गोपाला मी जातीनं कोणा, जातीनं मी धुवी धु धुईल कपडा मळलेला धुवा राव. पण आता तुमचे मन धुवायची पाळी आली. देवाच्या मागे लागून स्वतःच वाटोळ करता, लोकांची दिशाभूल करता. आणि म्हणून गरीबाले खायला द्या. होळीले पुरणाची पोळी जाळू नका, नैवेद्यान ज्याच्या घरी होत नाही ते घाला. आज अशी परिस्थिती जर आली, मुला मुलीचे लग्न लावून द्या, पोरा पोरीले शिक्षण द्या. आज परिस्थिती बदलायची असेल तर काय म्हटलं पाहिजे? गोपाला गोपाला म्हणा गोपाला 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 देवकीनंदन गोपाला. तुम्ही चांगलं जीवन जगा, दुसऱ्यालाही चांगलं जीवन जगण्याची संधी मिळून द्या.